भारताच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर आलेले अबुधाबीचे युवराज शेख खालिद बिन मोहम्मद बिन झायद अल नह्यान यांनी आज नवी दिल्लीतल्या हैद्राबाद हाऊस इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या उभय देशांच्या नेत्यांच्या द्विपक्षीय चर्चासत्रात तसंच शिष्टमंडळाच्या बैठकीत मूलभूत सुविधा, निर्मिती, बांधकाम क्षेत्र, हवाई वाहतूक क्षेत्र आणि तंत्रज्ञान क्षेत्रातल्या गुंतवणुकीची व्यापकता वाढवण्याबाबत चर्चा झाली. उभय देशांचे संबंध अधिक दृढ करण्याबाबत तसंच दोन्ही देशांमध्ये इतर क्षेत्रात असलेल्या संधींबाबतही चर्चा झाली. राजघाटावर महात्मा गांधी यांच्या समाधीवर पुष्पांजली वाहण्यासाठी देखील ते जाणार आहेत. त्याचबरोबर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही ते आज भेट घेतील. भारत आणि संयुक्त अमिराती यांच्यातले संबंध दृढ करण्याचा या दौऱ्याचा उद्देश आहे. नह्यान यांच्या समवेत मंत्री, वरिष्ठ अधिकारी, उद्योगपती यांचं प्रतिनिधीमंडळही भारतात आलंय. आर्थिक सहकार्य वाढवण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत ते बैठका घेतील. उद्या मुंबईत एका व्यापार परिषदेत युवराज सहभागी होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणावरून नह्यान भारत दौऱ्यावर आले आहेत.